मित्रांनो, ajit pawar यांच्या अपघाताने महाराष्ट्राला पूर्ण धक्का बसलेला आहे. अजूनही महाराष्ट्र यामधून सावरलेला नाही. अशामध्येच आत्ता दोन मिनिटांपूर्वी त्रिशूळ पाटील यांची पोस्ट आली. त्या पोस्टमध्ये त्रिशूळ पाटील लिहितात, अजित पवारांचा अंत अपघात की राजकीय कट, महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा, अपघात नाहीच वाटत. नेमकं असं त्रिशूळ पाटील यांना का वाटत आहे? अनेकांना मी दिवसभर अनेक जणांच्या अनेक पोस्ट पाहिल्या आणि त्यामध्ये सुद्धा लक्षात आलं की अनेक जणांना हा घातपात वाटत आहे. नेमका हा घातपात कुणी केला, नेमकं काय खरं कारण आहे, नेमकं काय खरं कारण असू शकतं? मित्रांनो, हे सगळं पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा त्रिशूळ पाटील काय लिहितात, विमान कोसळलं, दादा गेले, ही घटना फक्त महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला हादरवणारी आहे. बघा त्रिशूळ पाटील लिहितात, माझ्यासारख्या अनेकांना ही बातमी पचायला वेळ लागला, अजूनही विश्वास बसत नाही. मित्रांनो, मी सुद्धा ज्यावेळेस ही सकाळी बातमी सगळ्यात पहिल्यांदा मला आमच्या एका मित्राने सांगितली त्यावेळेस मी त्याला खवळलो, अरे असं खोटं कसं काय बोलतोस, असं बोलू नकोस, ajit pawar कधीही जाऊ शकत नाहीत, ajit pawar म्हणजे आमचे फेवरेट नेते आणि हा धक्का पचणं शक्यच नव्हतं. मित्रांनो, आज त्रिशूळ पाटील पुढे लिहितात, राजकारणामध्ये मतभेद होते, प्रश्नही होते, विरोधीही होते. बघा त्रिशूळ पाटील यांचं काय म्हणणं आहे की याच्या अगोदर मी अनेकदा ajit pawar यांना प्रश्न विचारलेले आहेत, कारण ते सत्तेमध्ये आहेत आणि खुर्चीवर बसलेल्या माणसाला, सत्तेमध्ये बसलेल्या माणसाला प्रश्न विचारणं हे आपल्या सगळ्यांचं काम असतं आणि ते विचारलेच पाहिजेत. सत्ता कोणाचीही असो, भारतीय जनता पार्टीची असो, काँग्रेसची असो, प्रश्न हे विचारलेच पाहिजेत. पण अभ्यासू ajit pawar अभ्यासू होते, धडपड्या होते, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करणारा असा बलशाली नेता आज आपल्यातून गेला, ही फार मोठी हानी आहे. बघा, मतभेद असणं वेगळं, पण ajit pawar यांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही, पातीचं राजकारण केलं नाही, धर्माचं राजकारण केलं नाही. माणूस हा केंद्रबिंदू ठेवून राजकारण केलेलं आहे आणि एका बलाढ्य उंचीला गेलेला हा नेता. बघा त्रिशूळ पाटील अजून पुढे काय लिहितात, इतिहास पाहिला तर अनेक खंबीर नेते अपघातातच का गेले? बघा, अनेक लालबहादूर शास्त्री असतील किंवा असे अनेक नेते आहेत खंबीर, अनेक मोठा इतिहास आहे आणि असे अनेक खंबीर नेते हे अपघातामध्येच का गेले? हा केवळ योगायोग आहे का? हा अभ्यास करण्यासारखा विषय नाही का? असे अनेक प्रश्न जे नाही ते प्रश्न लोकांच्या मनामध्ये येत आहेत आणि असे प्रश्न यायला हवेत, असे प्रश्न येणं साहजिक आहे. बघा त्रिशूळ पाटील म्हणतात, मी कोणावर आरोप करत नाही, सध्या कोणावर आरोप करावा अशी परिस्थिती नाही, कारण नाही, लक्षात घ्या. परंतु प्रश्न आहे, लोकशाहीमध्ये प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. कोणावर आरोप करावं असं प्रासंगिक कारण घडताना दिसत नाही आणि सुकृत दर्शनी समोर पाहिल्यानंतर, अपघात जे झालंय ते पाहिल्यानंतर असं प्राथमिकदृष्ट्या तरी कोणाकडे बोट करावं, कोणावर आरोप करावे, कोणाचं नाव घ्यावं असं कारण दिसत नाही. परंतु तरीसुद्धा या घटनेची निष्पक्ष आणि सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी झालीच पाहिजे. परंतु मित्रांनो, जर खरंच लोकांच्या मनामध्ये संशय आहे की खरंच जर हा घातपात असेल तर निष्पक्ष चौकशी होईल का? कारण जर हा घातपात असेल तर तो घातपात करणारा किती बलशाली असू शकतो याचा सुद्धा विचार झाला पाहिजे आणि त्यामुळे याची निष्पक्ष चौकशी होईल का हा सुद्धा खरा प्रश्न आहे. आणि भविष्यातील महाराष्ट्रासाठी हा काळ अत्यंत धोक्याचा असू शकतो, तो तर असणारच आहे. भविष्य अंधकारमय आहे, लक्षात ठेवा. एवढा मोठा उंचीचा अभ्यासू नेता जोपर्यंत माणूस जिवंत असतो तोपर्यंत आपल्याला त्या माणसाचं महत्त्व कळत नाही. अगदी तसंच ajit pawar यांच्या बाबतीत झालेलं आहे. ajit pawar होते तोपर्यंत लोकांना त्यांचं महत्त्व कळलं नाही, कारण अजित पवारांनी कधीही जातीचं, पातीचं, धर्माचं राजकारण केलेलं नाही. विकासाचं राजकारण केलं, माणूस हा केंद्रबिंदू ठरवून राजकारण केलं आणि प्रत्येकाला आपलंसं म्हणणारं राजकारण केलं, महाराष्ट्राला एका उंचीवर नेणारं राजकारण केलं. खरं तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असते तर महाराष्ट्राचा देशामध्ये नंबर एक आला असता. अशा ताकदीचं नेतृत्व या महाराष्ट्राला कळलेलं नाही, कारण हा महाराष्ट्र जातीमध्ये, पातीमध्ये, धर्मामध्ये विभागलेला आहे आणि अशामध्ये हे जे जातीवादी, धर्मांध, टपोरी विचारांना जर सत्ता मिळाली तर त्याची किंमत लक्षात ठेवा महाराष्ट्रालाच चुकावी लागणार आहे, बहुजनांना चुकवावी लागणार आहे आणि हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये हा व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे कोणावर आरोप नाही मित्रांनो, कारण सुकृतदर्शनी प्रथमदर्शनी तसा कोणताही पुरावा नाही, परंतु जी हानी झालेली आहे ती कधीही भरून न निघणारी आहे आणि त्यामुळे या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे मित्रांनो. हे एवढं पाहिजे तेवढं सोपं नाही. आणि बघा, न्यूज एटीनची सुद्धा बातमी आहे, ते कुठे गेले? ajit pawar यांच्या अपघातानंतर ए ए आय बीकडून चार्टर कंपनीत चौकशी सुरू, कर्मचारी बेपत्ता, कार्यालयाचे शटर बंद. बघा, अशी जर बातमी असेल तर मग मित्रांनो काहीतरी काळंबेरं आहे का? या बातमीवरून अजून संशयाची सुई वाढत आहे. Baramati विमान अपघाताच्या चौकशीचे केंद्र आता थेट दिल्लीतील चार्टर ऑपरेटरच्या कार्यालयापर्यंत पोहोचले असून ए आय बीच्या तपासात अनेक संशयास्पद बाबी उघड होत आहेत. कंपनीच्या कार्यालयातील बंद दरवाजे आणि कर्मचाऱ्यांची गायब यामुळे अजित पवारांच्या अपघाताचं गूढ अधिकच गडद झालेलं आहे. आणि मग बघा, हे फार भयानक आहे. आपलं सुद्धा मत नक्की काय कळवा की हा घात आहे की अपघात, तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा.